सर्वांना नमस्कार, शरणू शरणार्थी. आपण पाहतोय की सगळ्या संतांनी शरणांनी ईश्वराला आपले आई वडील बाबा बंधू सखा मानलंय. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई असं वारकरी संतांनी सांगितलं. सगळ्याच दार्शनिकांनी, सगळ्याच साधकांनी ईश्वर जो देव आहे त्यांचा जो कोणी असेल तो आई वडील सर्वस्व माझं ईश्वर आहे, सर्वस्व माझं देव आहे असं सांगितलं. तीच कथा आहे आपण आरतीमध्ये ऐकतो. शेवटी जे फेऱ्या घालताना त्वमेव माता स्वच्छ पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव सर्वम मम देव देव. हा कोणी देव आहे तो तूच मला सर्वस्व आहे. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर ज्या संस्कृत सुभाषितकारांना हे लिहिलं त्याच अनुषंगानं महात्मा बसवण्णांचं एक वचन आहे. बसवण्णा म्हणतात, ತಂದೆ ನೀನು ತಾಯಿ ನೀನು ಬಂಧು ನೀನು ಬಳಗ ನೀನು ನನಗೆ ನೀನಲ್ಲದೆ ಮತ್ತಾರು ಇಲ್ಲವಯ್ಯ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. म्हणजे काय, ತಂದೆ ನೀನು, बाबा तुम्हीच आहात, आई तुम्हीच आहात, बंधू तुम्हीच आहात, सखा तुम्हीच आहात आणि तुमच्याशिवाय, हे खूप महत्त्वाचं आहे, तुमच्याशिवाय यनगे नीनल्लदे, तुमच्याशिवाय मला इतर कोणीच नाही पहा देवा कुडल संगम देवा. ही बसवण्णांची भूमिका आहे. म्हणजे महात्मा बसवण्णांपासून सगळ्याच दार्शनिकांनी, सगळ्या संतांनी ईश्वराला, देवाला आपलं सर्वस्व मानलं. परंतु ज्या भूमीला सोन्नलगीला भूकैलास बनवलं शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी, त्यांची मात्र भूमिका पूर्णपणे वेगळी आहे. सिद्धरामेश्वर आपल्या एका वचनामध्ये सांगतात, बसवण्णने ताई बसवण्णने ತಂದೆ ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮಬಂಧು ಎನಗೆ. ಬಸವಣ್ಣನೇ ತಾಯಿ ಬಸವಣ್ಣನೇ ತಂದೆ ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮಬಂಧು ಎನಗೆ. ವಸುದೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ನಿಮಗೆಯೂ ನನಗೆಯೂ ಹೆಸರಿಟ್ಟ ದೇವ ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ. हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुना, बसवण्णा माझी आई आहेत. बसवण्णाने ताई, बसवण्णा हे आई आहेत, बसवण्णा हे बाबा आहेत. बसवण्णाने परमबंधू येनगे, माझं जीवलग सखा हे बसवण्णा आहेत. इतकंच नव्हे तर हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुना, तुम्हाला आणि मला, तुम्हाला आणि मला दोघांनाही हेसरिट्ट म्हणजे नाव ठेवणारी, आपण नाव ठेवणं वेगळ्या अर्थानं असतो, कुणी कुणाला नाव ठेवत असतं. नाव ठेवण्याचं जे नामकरण जो सोहळा आहे, नामकरण सोहळ्यामध्ये त्या बाळाची मावशी, त्या बाळाची आत्या हे लोक नाव ठेवतात. आपल्याकडे ती परंपरा आहे कानात नात. तसं ते हेसरेडा जो कार्यक्रम असतो तो नाम सोहळा कार्यक्रम असतो. सिद्धरामेश्वर कपिलसिद्ध मल्लिकार्जुनांना सांगतात, हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुना, निमगेयू ನನಗೆಯೂ तुमचं नामकरण करणारे, माझं नामकरण करणारे, निमगेयू ನನಗೆಯೂ ಹೆಸರಿಟ್ಟ देवा बसवण्णनय्या. तुमचं नामकरण करणारे, तुम्हाला ओळख देणारे, नाव देणारे आणि माझं नामकरण करणारे, मला ओळख देणारे हे बसवण्णा आहेत. यामध्ये आपण काय पाहतो की सगळ्याच दार्शनिकांनी, सगळ्या संतांनी ईश्वराला, देवाला सर्वस्व मानलं असताना सिद्धारामेश्वरांनी मात्र बसवण्णांना ती जागा देतात. एका दुसऱ्या वचनामध्ये सिद्धारामेश्वर सांगतात, मग बसवण्णा किती थोर आहेत, बसवण्णा काय आहेत, बसवण्णांचं जप कसं केलं पाहिजे, देव म्हणून नव्हे तर बसवण्णा दार्शनिक म्हणून, मेंटर म्हणून बसवण्णा आपल्या आयुष्यात त्यांचं स्थान काय आहे हे सांगत असताना सिद्धारामेश्वर सांगतात, बसवನ हाडदर बसवನ ಹೊಗಳದर बसवाक्षरत्रय मंत्र जपी सदर. म्हणजे बसवण्णांचं गुणगान करत नसाल, बसवण्णांची जर तुम्ही निंदा करत असाल, दोन्ही अर्थानं, बसवನ हाडदर बसवण्णांचं गुणगान करत नसाल, बसवण्णा होगळदर बसवण्णांचं कौतुक, बसवण्णांची थोरवी जर तुम्ही सांगत नसाल किंवा निंदा करणारे असतील, दसगेडी मनुजर हा शब्द वापरतात ते, बसवನ हाडदर बसवನ ಹೊಗಳದर बसवाक्षरत्रय मंत्र जपिसद दसगेडी मनुजर मुख तोरदिरय्या कपिलसिद्ध मल्लिकार्जुना. म्हणजे जे लोक बसवण्णांचं गुणगान करत नाही आहेत, जे माणसं बसव या तीन अक्षरी मंत्राचा जप करत नाहीत, जे माणसं बसवण्णांची थोरवी गात नाहीत, जी माणसं बसवण्णांना फॉलो करत नाहीत आजच्या समकालीन संदर्भामध्ये, अशी माणसं कोण आहेत? अशी माणसं दसगेडी असतील. पहा, दसगेडी म्हणजे माणूसघाणी, समाजाला विघातक असलेली माणसं. अशा दसगेडी माणसांचं तोंडही मला पाहायचं नाही आहे देवा, किंवा अशा दसगेडी माणसांचं तोंडही मला दाखवू नको देवा, हे कपिलसिद्ध मल्लिकार्जुना अशी विनवणी करतात. याचा सरळ अर्थ असा की बसवण्णांचं गुणगान करणारे, बसवण्णांचं कौतुक सांगणारे, बसवण्णांची थोरवी गाणारे, हे बसवण्णांना फॉलो करणारी लोकं, अशी माणसं माझ्या अवतीभोवती ठेवा देवा. उलट पक्षी त्यांना त्यांची निंदा नालस्ती करणारे, त्यांना नावं ठेवणारे, त्यांना दूषणं देणारे, त्यांचे अवहेलना करणारे माणसांचं मला तोंडही दाखवू नको, अशी भूमिका सिद्धरामेश्वरांनी 900 वर्षापूर्वी. शरण संकुलामध्ये सगळ्यात जास्त वचनं सिद्धरामेश्वरांची आहेत. सिद्धरामेश्वरांची साधारणतः 1992 वचनं आज उपलब्ध आहेत. मग याचा अर्थ काय? याचा अर्थच असा आहे की शरण संकुलामध्ये सगळ्यात लोकभावना जास्त असलेली, सगळ्यात संप्रदाय म्हणजे भक्ती संप्रदाय, भक्तांची संख्या जास्त असलेली शरण म्हणून सिद्धरामेश्वरांची ओळख आहे. कल्याण क्रांतीनंतर सिद्धरामेश्वरांनी वचनांच्या रक्षणासाठी खूप मोठं योगदान दिलं, हे आपल्याला इतिहास म्हणून माहीत आहे. या सुमारे 2000 वचनामध्ये किमान 300पेक्षा जास्त वचनात सिद्धरामेश्वरांनी बसवण्णांची थोरवी आपल्या वचनातून सांगितलेली आहे. बसवण्णा काय आपण सुरुवातीला पाहिलं, सिद्धरामेश्वरांचं बसवण्णांप्रती असलेली निष्ठा, भक्ती हे एकतर्फी होतं का? निश्चितच नाही आहे. बसवण्णांचीही सिद्धरामेश्वरांप्रती तितकीच श्रद्धा, तितकीच भक्ती किंवा आदर म्हणूया आपण होतं असं आपल्याला दिसून येतं. सिद्धरामेश्वरांची थोरवी सांगणारी महात्मा बसवण्णांची 3 वचनं आपल्याकडं उपलब्ध आहेत. त्यापैकी एका वचनामध्ये महात्मा बसवण्णा सांगतात, सिद्धारामेश्वर किती थोर आहेत, किती महान आहेत किंवा किती मोठे साधक आहेत हे सांगत असताना बसवण्णा सांगतात, कामन देवरू कामन क्वंदनू अन्नुवरू. याचा मराठीमध्ये सोपा अर्थ असा की देव जो ईश्वर आहे, महादेव आहे, शिव आहे, तो कामाला मारलं, देवानी कामाला जाळून टाकलं, अशी कथा आपल्याकडे माहीत आहे. आपल्याकडे ते श्लोकही आहे, कामदहन करुणाकर लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम, म्हणून आपण शिवाची महती सांगतो. मग हा या देवानं कामाला मारलं म्हणतात, बसवण्णांनी हा दावा खोटा ठरवलाय. बसवण्णा हे नाकारतात, देवानी कामाला मारलं म्हणतात, देवानी कामाला मारलं नाही पहा. का? का तर देवाला 2 पत्नी होत्या. का देवाला 2 पत्नी होत्या, देवाला 2 मुलं होती. असा माणूस कामाला मारू शकत नाही. मग कामवैरी तिघं आहेत या जगात, कामवैरीगळू मूवरू. मग 3 नावं सांगत असताना बसवण्णा सांगतात, शुकमुनी, दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा मुलगा शुक, जो त्याच्या ब्रह्मचर्यासाठी, त्याच्या विरक्तीसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 2 हनुमंता, मारुती, बजरंगबली. बजरंगबली हे त्रिकालाबाधित ब्रह्मचारी, कामवैरी म्हणून प्रसिद्ध आहेत. या दोघांच्या पंक्तीमध्ये, या दोघा पुराण पुरुषांच्या पंक्तीमध्ये महात्मा बसवण्णा सिद्धरामेश्वरांना ठेवतात. बसवण्णा सांगतात, सोन्नलगीय सिद्धरामनु, सोन्नलगीचा सिद्धरामेश्वर हे कामाचे वैरी आहात पहा. सोन्नलगीचे सिद्धरामेश्वर हे कामवैरी आहेत. म्हणून ईश्वरापेक्षाही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रूपीवर विजय मिळविलेले योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी साधक म्हणून सिद्धरामेश्वरांची ओळख होती.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.